Aparnas Kitchenमध्ये मी अपर्णा पेंडुरकर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आंब्याचा सीझन सुरू झाला आहे आणि छोट्या छोट्या कैऱ्या आंब्याच्या झाडाच्या बाजारात यायला लागलेल्या आहेत. आपण आता मुद्दाम करणार आहोत म्हणून बाळ कैरीचं लोणचं. अशा आपण छोट्या कैऱ्या साधारण 1 डझन घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा मी काय करते ते बघा. मी ही कैरी आहे ही चिरून घेणार आहे. याला असे आपण वांगं जसं चिरतो तसंच कैऱ्या ह्या चिरायच्या. स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायच्या आणि चिरायची. हिची मधली आपण कोय आहे जी बारकीशी ती काढून टाकायची. अशी यातली आपण कोय आहे ही काढून टाकतो चारी बाजूची. सुरीने किंवा हाताने ही सहज निघते. अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत आपण सगळ्या. त्याचं तर मी काय साहित्य घेतलं ते बघा. कैऱ्या आपण या साधारण 1 डझन घेतलेल्या आहेत. बाळ कैऱ्या अशा छोट्याशा. 2 टेबलस्पून कुठलाही लोणच्याचा मसाला, मोहरीची डाळ अर्धी वाटी, छोटा खडा गुळाचा, लाल मिरची पावडर, मीठ, फोडणीसाठी हिंग, मोहरी, हळद, मेथ्या 1 चमचा आणि तेल घेतलेले आहे. मी शेंगदाणा तेल मुद्दाम घेतलेलं आहे की शेंगदाणा तेलामुळं लोणच्याला चव चांगली येते आणि रंग छान येतो आणि लोणचं टिकतंही छान. साधारण 1 वाटी तेल त्यासाठी घेतलेलं आहे. बघा आपण कढईमध्ये अगदी 1 चमचाभर थोडंसं तेल घेतलं आहे. त्यामध्ये मी मेथ्या घालते. त्या मेथ्या आपण थोड्या भाजायच्या आहेत. तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा. माझे भरपूर नवीन नवीन व्हिडिओ टाकत आहोत आपण. बेल आयकॉन आहे तिथेही क्लिक करा. आता मोहरीची जी डाळ घेतलेली आहे तीही थोडी गरम करायची आहे आणि हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
अशी मोहरीची डाळ आपली आणि मेथ्या ह्या बारीक झालेल्या आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया लोणच्याची. साधारण सपाट वाटी तेल घेतलेलं आहे मी, 125 ग्रॅम तरी तेल असेल हे. तेल तापलेलं आहे. आपण मोहरी, हिंग, एक चमचाभरच हळद घालायची. गॅस बंद करायचा हळद घातल्यावर. फोडणी ही गार होऊ द्यायची. आता आपण मोहरीची डाळ बारीक केली ती घेतली आहे. त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालतोय. लोणच्याचा मसाला तुम्ही कुठलाही वापरत असाल, आवडत असेल तो घ्या. 2 ते 3 टेबलस्पून मीठ. लोणच्याला 2 ते 3 मोठे चमचे भरपूर लागतं, तरच लोणचं टिकतं. त्यानंतर गूळ तुमच्या आवडीवर आहे, काही जणांना जर गूळ आवडत नसेल तर नका घालू. हे असं सगळं एकत्र जर करायचं आणि यामध्ये आपण फोडणीचं जे तेल आहे ते आता गार झालेलं आहे. ते गार झालेलं तेल आपण 1 चमचाभर घालतोय. मिरची पावडर जी आहे ती मी थोडी तेलात पण घालणार आहे, म्हणजे तेलाला रंग चांगला येतो. तेल ह्याच्यात 1 चमचा घालते. हे असं हाताने सगळं एकजीव करायचं. आता इथे मी या ज्या कैऱ्या आहेत आपण या आतनं बी त्याचं काढलेलं आहे, कोय छोटी होती ती, त्यामध्ये आपण हे जसं वांगं भरतो तसंच हे भरून ठेवायचं आहे.
हे लोणचं वर्षभर टिकतं. असं हे आपण भरतो आणि मग त्याला दोऱ्याने छान गुंडाळायचं आणि मग तो दोरा नंतर मुरल्यानंतर 15 दिवसांनी आपण काढून टाकायचा आहे परत. तर फोडणीचं बाकीचं तेल वर ओतणार आहे मी, नंतर तुम्ही बघाल सगळं. हे असं मी सगळं वर्षभर हे बाळकैरीचं लोणचं छान असं टिकतं. आता ह्या ज्या कैऱ्या मगाशी आपण भरलेल्या आहेत सगळ्या मी भरून ठेवल्या, त्या आपण अशा दोऱ्याने घट्ट बांधायच्या आणि हा आठवणीने दोरा 15 दिवसांनी काढायचा आहे. आता मी बरणीमध्ये मीठ घालते थोडं आणि एक एक कैरी अशी त्यामध्ये ठेवतीये. काचेची बरणी घ्या मुद्दाम, दोरा मात्र आठवणीने काढायचा, मुद्दाम आपण दोरा बांधतो. ही कोकणात अशा पद्धतीने लोणचं केलं जातं आणि वरून ह्याला आता आपण फोडणी ओतणार आहे. हे वर्षभर लोणचं टिकतं, फक्त ह्याला शेंगदाणा तेल मात्र वापरा. आता यामध्ये आपण हे फोडणीचं तेल आहे हे थोडं थोडं प्रत्येक कैरीवर ओततो आणि मसाला जो आहे तोही घालतो. हे बघा, असा तुम्ही मसाला घाला वर. जरूर तुम्ही हे लोणचं करून बघा. हे आता फोडणी आपण राहिलेली सगळी वर ओततो. लोणचं म्हटलं की तेल वरपर्यंत असेल तरच तुमचं लोणचं कधीही टिकतं. कोणतंही लोणचं असू दे, तेल संरक्षण करतं लोणच्याचं. असं हे आपलं बाळकैरीचं लोणचं, टिकाऊ लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा. प्रत्येकांना व्हिडिओ तुम्ही हे शेअर करत जावा, तुमच्या ओळखीच्यांना फेसबुकला शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, म्हणजे मग भरपूर जणांना हे नवीन प्रकारचं लोणचं बघायला मिळेल.